नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, पाहूयात कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा पुणे गुलटेकडी येथे मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकूण अठ्ठेचाळीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचे कांदे चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तसेच दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चारशे पन्नास चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. मिडियम साईज क्वालिटीच्या कांद्याला चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार आठशे रुपयेपासून ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेले आहेत. मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता आज बाजारभावामध्ये क्विंटल मागे दोनशे रुपयाची वाढ ही आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.